DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री, कोल्हापूर. भोगावती महाविद्यालय कुरुकली, तालुका करवीर येथे उद्या सोमवार दिनांक सत्तावीस आणि मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी सहाय्यक प्राध्यापक भरतीच्या मुलाखती होणार आहेत. या सर्व मुलाखती हा निव्वळ ढोंग असून अनेक नवतरुणांची मोठी आर्थिक फसवणूक झाली आहे. या सगळ्या जागा फिक्स केल्या असून यासाठी सत्तर सत्तर लाख रुपयांचा गैरव्यवहार झाला आहे. याच्या विरोधात या मुलाखती बंद पाडण्यासाठी व ज्यांनी ज्यांनी हे पैसे घेतले आहेत त्यांची नावे उद्या महाविद्यालयाच्या आवारात जाहीर करण्यात येणार असून तसेच शिक्षण क्षेत्राचे होणारे नुकसान टाळण्यासाठी युवासेना उद्या भोगावती महाविद्यालयावरती तीव्र आंदोलन करणार आहे, अशी माहिती युवासेनेचे जिल्हाध्यक्ष मंजित माने यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. ही भरती तात्काळ थांबवा, अन्यथा भोगावती महाविद्यालय कुरुकली येथे होणारी ही प्राध्यापक भरती शिवसेना स्टाईलने उधळून लावणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या भोगावती महाविद्यालय कुरुकली कोल्हापूर या महाविद्यालयामध्ये एकूण सात जागांसाठी भरती होणार आहे. त्यामध्ये एक जागा प्राचार्य पदासाठी व उरलेल्या सहा जागा या सहाय्यक प्राध्यापक पदासाठी भरल्या जात आहेत. या अनुषंगाने भारताच्या नियमानुसार जाहिरात देखील काढली गेली आहे. युवासेनेला मिळालेल्या माहितीनुसार या भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार झाला आहे. युवासेनेकडे मिळालेल्या तक्रारीनुसार एका सहाय्यक प्राध्यापकाच्या जागेतील संस्थेतील काही लोक सत्तर लाख रुपयांची मागणी केली आहे. जर ही गोष्ट खरी असेल तर शैक्षणिक क्षेत्रासाठी काळीमा फासणारी गोष्ट आहे, असे त्यांनी सांगितले. प्राध्यापक पदासाठी जाहिरात ही नावासाठी काढली गेली आहे, कारण कोणत्या उमेदवाराची निवड करायची हे संस्थेने आधीच ठरवले आहे आणि ही निवड यादी युवा सेनेच्या हाती आली आहे. उद्या सोमवारी महाविद्यालयाच्या बाहेर मुलाखत स्थळी या यादीचे बॅनर झळकवण्याचा इशारा युवासेनेने दिला आहे. याचबरोबर सर्व सहाय्यक प्राध्यापक पद, प्राचार्य पद यासाठी होणाऱ्या मुलाखती या यू जी सीच्या नियमाप्रमाणे ऑन कॅमेरे होणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मुलाखतीनंतर आपण विषयानुसार आलेल्या उमेदवार व त्यांना मिळालेले मार्क हे सुद्धा जाहीर करणे आवश्यक आहे. याचबरोबर आपल्या संस्थेतील काही कारभाऱ्यांनी विविध विषयासाठी उमेदवारांकडून टोकन घेऊन त्यांची निवड करतो असे आश्वासन दिले गेले आहे. भरती प्रक्रियेतील हा गैरप्रकार वेळीच रोखला नाही तर युवासेना शिवसेना स्टाईलने आपल्या महाविद्यालयासाठी होणाऱ्या मुलाखती उधळून लावू असा इशारा युवासेना जिल्हाप्रमुख मंजित माने यांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन शिक्षण संस्थेचे चेअरमन, शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव यांना दिले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
जय Maharashtra.
भोगावती महाविद्यालय कुरुकली इथं उद्या आणि परवा प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक पदाच्या मुलाखती आहेत. मला सर्व या मुलाखतीसाठी येणाऱ्या उमेदवारांना सांगायचं आहे की ही निव्वळ तुमची फसवणूक चालू आहे, कारण ज्या निवडल्या जाणाऱ्या सात जागा आहेत त्या ऑलरेडी सत्तर लाख रुपये घेऊन घेतलेल्या आहेत. या संस्था चालकांनी यासाठी सत्तर सत्तर लाख रुपयाची लाच घेतली आहे. आम्ही उद्या त्या कॉलेजवर येऊन ज्यांनी ज्यांनी पैसे घेतले आहेत त्यांची नावं उद्या ऑन मीडिया डिक्लेअर करणार आहे. तुम्हाला सर्व माझ्या ब- बंधूंना विनंती आहे, भगिनींना विनंती आहे की या फसवणुकीला बळी पडू नका, उद्याच्या मुलाखतीला जाऊ नका. या सगळ्या ठरवून आहेत आणि या शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणाऱ्या संस्थेचा धिक्कार करा.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.